तेव्हा सुद्धा उद्धव साहेबांचा आबांच्या फोनवरती डायरेक्टली फोन आला होता. तिथून सुद्धा आबा त्यांच्याशी क्लिअर बोलले होते की साहेब, मी तुम्हाला दोन वेळा सांगितलं, दोन वेळा सांगितल्यानंतर शेवटी माझा आत्मसन्मान दुखावला गेला काही गोष्टींमुळे, त्याच्यामुळे आता वेळ निघून गेलेली आहे, मी तुमच्यासोबत आता राहू शकणार नाही. पूर्वीची शिवसेना याच्यामध्ये मध्ये ब्रेकर्स खूप होते.
ओके.
म्हणजे नेत्यापर्यंत पोचायला मध्ये ब्रेकर्स इतके होते की नेत्यापर्यंत पोहोचणं अवघड होतं. इथे तसं नाहीये. शिंदे साहेबांकडे किंवा श्रीकांत दादांकडे तसा विषय नाही, इथे डायरेक्ट अप्रोच असतो. मी जवळपास तीस चाळीस पन्नास टक्के गावांमध्ये आपण अभ्यासिका उभारलेल्या आहेत. आणि दुसरं असं की प्रत्येक गावामध्ये सुसज्ज अशी व्यायामशाळा आणि महिलांसाठी ग्रामसंघाची एक इमारत. भविष्यात ह्या तीन गोष्टींना मी जर मला संधी दिली मतदारसंघात तर ह्या तीन गोष्टींना मी खूप प्राधान्य देणार आहे. दूध संघाचं अध्यक्षपद असेल, पारोळा नगरपालिकेचं नगराध्यक्षपद असेल, ते सुद्धा नगराध्यक्ष होते. माझी आई देखील नगराध्यक्ष होती, मी मी देखील नगरसेवक होतो. तर असे असंख्य पदं त्यांनी तीन वेळा आमदारकी, असे असंख्य पदं भूषवून देखील मंत्रिपदापर्यंत पोहोचू शकले नाही, ही खंत नक्कीच आम्हाला पण आहेच.
जळगावच्या राजकारणाचा विषय जरा वेगळाच आहे. म्हणजे या मतदारसंघामध्ये राजकारण आणि जनता दोघे सुद्धा स्मार्ट आहेत. या मतदारसंघाचा जर विचार केला तर जळगावमध्ये आपण सध्या आहोत erandol parola vidhansabha मतदारसंघामध्ये. इथले विद्यमान आमदार आहेत ते म्हणजे chimanrao patil. एक जिल्ह्यातलं मोठं नाव, एक मोठं प्रस्थ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचे चिरंजीव अमोलदादा पाटील आपल्यासोबत चर्चेमध्ये आहेत.
नमस्कार.
दादा, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात माझा प्रश्न पहिला असा असेल की तुमच्याकडे बरेच ऑप्शन होते, पण तुम्ही राजकारणच का निवडलं?
खरं तर मूळ स्वभाव हा माझा राजकीय नाही आहे, पण घरात लहानपणापासून म्हणजे जन्मापासून मी राजकारण बघत आलो, त्याच्या त्या माध्यमातून घडत गेलो. आणि जे आपण म्हणतो की जसं आपण आपोआप त्याच्यात ओढले जातो तसं माझ्या बाबतीत काहीसं झालंय. आणि एक लहानपणापासून आपण ती समाजसेवा असेल किंवा राजकारण असेल, घरातलं वातावरण पण त्याला कारणीभूत असतं. तसं तुम्ही म्हटले तसे ऑप्शन भरपूर होते, पण मग ते आपोआप माणूस त्याच्यात ओढला जातोच.
हम्म. या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजप यामध्ये मोठा भाऊ कोण आहे? म्हणजे समजा उद्या तुम्हाला तिकीट मिळालं, मिळेलच, पण मग जर भाज शिवसेना सॉरी भाजप तुमचं काम मनापासून करेल का मतदारसंघामध्ये, काय वाटतं?
प्रश्नच नाही, करेलच ना. कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनापासून शिवसेनेने आणि पूर्ण संघटनेने एक तन मन धन लावून पूर्ण मतदारसंघात काम केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून एक तेवीस हजार पाचशे मतांचा लीड स्थानिक उमेदवार असताना आमच्या मतदारसंघात मिळालेला आहे. त्याच्यामुळे जसं आम्ही भाजपासाठी काम केलेलं आहे तसंच भाजपा देखील आमच्यासाठी काम करेलच.
बरं, तिकीट वाटपाबाबतचा जो प्रश्न आहे तो विचारायचा मला मला विचारायचं होतं की तुम्हाला यावेळेस तिकीट कन्फर्म मिळतंय का, हा एक प्रश्न होता.
हे बघा, तो विषय माझ्या हातातला नाही आहे, तो विषय वरिष्ठांच्या हातातला आहे.
बरं,
वरिष्ठांनी दिलं तर उभं राहू.
तुमची वैयक्तिक इच्छा काय?
वरिष्ठांच्या हातात. माझी व्यक्तिगत अशी इच्छा न राजकारणात नसते.
असं सगळं एकंदरीत आहे वातावरण.
हम्म हम्म
पण मग ज्यावेळेस आपण चिमणराव दादा अण्णा बाबा आबांचं बोलतो त्यावेळेस मतदारसंघामध्ये अशी चर्चा असते की त्यांना डावललं गेलं, बरोबर?
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्यांच्या मागून येणारे आमदार असेल ते मंत्री झाले. मग याबद्दल तुमचं म्हणजे अमोलदादांचं मत काय असेल या सगळ्या?
हो, डावललं जातं हे म्हणणं तितकंसं योग्य होणार नाही. काही काही वेळेला थोडासा स्वभावाचा भाग असतो. काही लोक पुढे जात असतात, काही लोक मागे राहत असतात. काही लोकांमध्ये क्वालिटी असून सुद्धा काही लोक मागे राहत असतात. त्याला म्हणजे एक भिडस्त स्वभाव की स्वतःहून काही जास्त अपेक्षा नेत्यांकडून न करणे किंवा वेळोवेळी नेत्यांच्या भेटीगाठी अपूर्ण पडत असतील किंवा मग बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात की ज्या त्यांच्याकडून झाल्या नाही. खरं तर मतदारसंघात एक नावाजलेलं नाव, महाराष्ट्रात नावाजलेलं नाव, आयुष्यात अनेक पदं त्यांनी भूषवली. जिल्हा बँकेचं अध्यक्षपद असेल, दूध संघाचं अध्यक्षपद असेल, parola नगरपालिकेचं नगराध्यक्षपद असेल, ते सुद्धा नगराध्यक्ष होते.
अगदी
माझी आई देखील नगराध्यक्ष होती, मी मी देखील नगरसेवक होतो. तर असे असंख्य पदं त्यांनी तीन वेळा आमदारकी, असे असंख्य पदं भूषवून देखील मंत्रिपदापर्यंत पोहोचू शकले नाही, ही खंत नक्कीच आम्हाला पण आहेच.
बरं, तुम्ही म्हणलात की आता राजकारणाचा आमचा बॅक बॅकअप आहे खूप मोठा, पण अमोलदादा जर राजकारणात नसते तर अमोलदादा नेमके कुठे असतात?
व्यवसायात असतो.
व्यवसाय. बर, माझा पुढचा असा प्रश्न होता की चिमणराव आबांना पर्याय म्हणून अमोलदादांनाच तिकीट का? म्हणजे असं तुमचं व्हिजन काय आहे मतदारसंघाकडे नेमकं बघण्याचं पाच वर्षासाठीचं?
आबांना पर्याय म्हणून मी असा विषय नाहीये. एक मी आधीपासून माझं मत असं होतं की एक वारसा हक्काने किंवा मग तुम्ही वडील आमदार होते म्हणून मुलाने आमदार व्हायला पाहिजे या मताचा मी नाहीये. खरं तर ही मागणी लोकांमधून यायला पाहिजे आणि ती ऍक्च्युअली ज्या वेळेला आली त्यावेळेलाच मी विधानसभा इलेक्शन लढण्याची तयारीला सुरुवात केली. त्याच्या आधी मी या गोष्टीसाठी प्रिपेअर नव्हतोच, पण लोकांमधून मागणी यायला लागली की आता ठीक आहे, तरुण नेतृत्वाने पुढे यायला पाहिजे. आणि मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये देखील आहे. मी मार्केट कमिटीचा तेरा वर्ष सभापती होतो आणि आता जिल्हा बँकेला दोन टर्म पासून संचालक आहे, आता सध्या तिथे उपाध्यक्ष आहे. त्याच्यामुळे लोकांची पण मागणी होती की तुम्ही आता विधानसभा लढवा, म्हणून मी विधानसभा लढवतोय.
आबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की स्पेसिफिक आबांबद्दल आपण थोडंसं बोलूयात की माझ्याच पक्षातून माझं खच्चीकरण केलं जातंय.
हम्म
या स्टेटमेंटवरती अमोलदादांचं नेमकं मत काय असेल? म्हणजे तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता आणि या खच्चीकरणाला नेमकं कारणीभूत कोण होतं?
खच्चीकरण म्हणजे जेव्हा अखंड शिवसेना होती, जेव्हा शिवसेनेमध्ये दोन भाग पडलेले नव्हते, त्यावेळेस तशी परिस्थिती नक्कीच होती.
हम्म.
ती आपल्याला नाकारता येणार नाही किंवा आबा असं बोललेच नाही किंवा असं नाही होतं असं मी बोलणार नाही.
हम्म.
ती परिस्थिती होती त्यावेळेस. खच्चीकरण म्हणजे बऱ्याच वेळेला काय असतं, हे वरतून आलेले संपर्क प्रमुख लोक जे असतात ते मतदारसंघामध्ये, प्रत्येक मतदारसंघात त्यांना एक त्या पूर्वीच्या शिवसेनेमध्ये सवय होती की प्रत्येक मतदारसंघात गट आणि तट निर्माण करायचे.
हम्म. गटातटाचं राजकारण.
हो, ते निर्माण करून हे वरचे जे संपर्क प्रमुख इथे आलेले असायचे ते निर्माण केल्यानंतर त्यांची पोळी शेकली जायची,
बर.
त्याच्यात त्यांना मग महत्व प्राप्त व्हायचं आणि मग त्याच्यातून ते काहीतरी वरती मी स्पीडिंग करायचे, साहेबांकडे असतील, वरिष्ठ नेत्यांकडे असतील, त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या.
हम्म, हम्म.
आणि पुढे चालून असं आमची पण भावना अशी झाली की आपल्यावर खरोखर एक प्रकारे अन्याय होतोय, म्हणून त्या याच्यातून ते स्टेटमेंट आबांनी केलं होतं.
ओके. तुम्ही म्हणलात की प्रचाराला सुरुवात सुरू केली तुम्ही, नेमकी प्रचाराला सुरुवात कधी केली तुम्ही? आणि या मतदारसंघाचा जर विचार केला तर parola vidhansabha मतदारसंघामध्ये विकासाला नेमका किती स्कोप आहे आता?
तुमचा पहिला प्रश्न असा होता की प्रचाराला सुरुवात कधी केली, परंतु गेल्या मी तुम्हाला आधीच सांगितलं की गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी सगळे राजकारणात आहेच.
येस.
प्रचाराला सुरुवात वगैरे अशी काही नाहीये, आपण तर लोकांच्या संपर्कात आधीपासून आहोतच. लोकांच्या सुखदुःखात जाणं, सगळ्या गोष्टी करत राहणं, विकास कामांच्या बाबतीत फॉलोअप असेल किंवा काही असेल, आबांचा एक हँड म्हणून काम करणं, हे आधीपासून मी करतच आलोय. त्याच्यामुळे सुरुवात वगैरे असं काही आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु आणि आपला दुसरा एक प्रश्न असा होता की विकासाला स्कोप किती, तर माझं स्वतःचं मत असं आहे की विकास हा कधीच संपत नसतो.
अगदी.
एक आज या अडीच वर्षामध्ये सत्तावीसशे कोटी रुपयाची कामं आपल्या मतदारसंघात आजपर्यंत शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चालू आहेत. परंतु भविष्यात देखील अजून आमच्या विचाराचं सरकार आलं, लोकांनी आम्हाला संधी दिली मतदारसंघात, तर नक्की पुढच्या पंचवार्षिकमध्ये पण याच्यापेक्षा दुपटीने आपण अधिक विकास कामं करण्याचा प्रयत्न आपला राहील.
तुम्ही शिंदे साहेबांचं नाव घेतलं, चिमण आबा शिंदे साहेबां साहेबांसोबत गेले फुटीनंतर, मग त्यांच्या त्यांच्याबरोबरच तुम्ही जाण्याचा निर्णय का घेतला? म्हणजे तुम्हाला दुसरे पर्याय भेटले नाहीत का म्हणजे जाण्यामध्ये? आणि आणि त्याला जोडून असा प्रश्न होता की उद्धव ठाकरे साहेबांसोबत तुमचं काही बोलणं व्हायचं का किंवा या संदर्भात?
तुमचा पहिला जो प्रश्न होता की तुमच्यावर अन्याय झाला का, त्याचं उत्तर हे की आम्ही शिंदे साहेबांकडे जाणं, बरोबर.
हम्म, हम्म. ओके.
तुमचा दुसरा प्रश्न असा आहे की उद्धव साहेबांसोबत काही त्याच्यानंतर बोलणं झालं का, तर नक्कीच झालं.
बोलणं व्हायचं. हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा आबा गुवाहाटीला होते तेव्हा सुद्धा उद्धव साहेबांचा आबांच्या फोनवरती डायरेक्टली फोन आला होता. तिथून सुद्धा आबा त्यांच्याशी क्लिअर बोलले होते की साहेब मी तुम्हाला दोन वेळा सांगितलं, दोन वेळा सांगितल्यानंतर शेवटी माझा आत्मसन्मान दुखावला गेला काही गोष्टींमुळे, त्याच्यामुळे आता वेळ निघून गेलेली आहे, मी तुमच्यासोबत आता राहू शकणार नाही.
असं सगळं.
ही गोष्ट आपण क्लिअर त्यांना सांगितलेली आहे की लपून छपून असं आमच्या बाबतीत काही नव्हतं.
ओके.
हम्म.
ज्यावेळेस आपण विचार करतो की तरुण पिढी आता उमेदवार म्हणून किंवा एकंदरीत राजकारणामध्ये ओढली जाते येते, म्हणजे एकंदरीत बोललं गेलं तर ठाकरे सेनेचे बघितलं तर युवा सेना प्रमुख आपले आदित्य ठाकरे आहेत, इकडून बघितलं तर बरीच तरुण मंडळी आता राजकारणात येऊ घालते, तर मग त्यांच्यासोबत म्हणजे शिंदे साहेबांचं जर नाव घेतलं तर आपण शिंदे साहेबांचे सुपुत्र खासदार आपले आहेत त्या मतदारसंघामध्ये, तर त्यांच्यासोबत तुमचा नेमकं बॉन्डिंग कसं असतं आणि कुठल्या विषयावर म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर विकासाच्या दृष्टिकोनातून नेमक्या कोणत्या चर्चा होतात साहेबांसोबत?
हम्म. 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 आता विषय असा आहे की आज तर वडील आमदार आहेत, बॉन्डिंग माझं अजून व्हायचं बाकी आहे. आज वडिलांचे संबंध त्यांच्याशी आहेत, त्यांच्या माध्यमातून माझे जेवढे संपर्क आजपर्यंत आला तेवढा आलेला आहे. परंतु एक गोष्ट निश्चित मी सांगू शकतो की पूर्वीची शिवसेना याच्यामध्ये मध्ये ब्रेकर्स खूप होते,
ओके.
म्हणजे नेत्यापर्यंत पोचायला मध्ये ब्रेकर्स इतके होते की नेत्यापर्यंत पोहोचणं अवघड होतं. इथे तसं नाहीये. शिंदे साहेबांकडे किंवा श्रीकांत दादांकडे तसा विषय नाही. इथे डायरेक्ट अप्रोच असतो आणि डायरेक्ट कम्युनिकेशन असतं. फोन करा, दुसऱ्या कोणत्याही माध्यमातून संपर्क करा, लगेच तिकडनं रिप्लाय असतो, कामांना लगेच होकार असतो. हा फरक निश्चित आहे.
मग उद्धवसाहेब ठाकरे त्यावेळेस अवेलेबल म्हणजे अवेलेबल नव्हते असं सगळ्यांचं म्हणणं होतं, त्यामुळं पक्षफुटी झाली, नेमकं हेच कारण होतं?
बिलकुल शंभर टक्के. म्हणजे आमदारांना तिथे ऍक्सेस नव्हता तर सामान्य कार्यकर्त्याने शिवसैनिक काय तिथे. म्हणजे
बरं, तुमचं पाच वर्षाचं विजन आपण बोललो, पण युवकांसाठी तुम्ही मतदारसंघामध्ये कसे प्रयत्न करू शकता?
युवकांसाठी माझा विशेष करून दोन तीन गोष्टींसाठी माझे प्रयत्न असणार आहेत की एक प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये एक सुसज्ज अशी अभ्यासिका मला उभा करण्याचा माझा मानस आहे. आता गेल्या या आबासाहेबांच्या टर्ममध्ये मी जवळपास तीस चाळीस पन्नास टक्के गावांमध्ये आपण अभ्यासिका उभारलेल्या आहेत. आणि दुसरं असं की प्रत्येक गावामध्ये सुसज्ज अशी व्यायामशाळा आणि महिलांसाठी ग्रामसंघाची एक इमारत.
ओके.
भविष्यात ह्या तीन गोष्टींना मी जर मला संधी दिली मतदारसंघात तर ह्या तीन गोष्टींना मी खूप प्राधान्य देणार आहे.
मतदारसंघात विचार केला तर भाजपमध्येच खूप इच्छुक मंडळी आहेत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी, तर काय वाटतं बंडखोरीची शक्यता आणि एकंदरीत सगळीकडे कसं बघता तुम्ही?
बंडखोरीचा जो विषय आहे, एक दोन तीन उमेदवार प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षात असतात, पण तो त्यांच्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेचा प्रश्न असतो. जर का एकदा शिवसेना भाजप युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सुटली शिवसेनेच्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली, तर मला नाही वाटत की जी मूळ भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत, जे केडर आहे, ते कुणीही अपक्ष उभा राहिला तर त्याचं काम करतील असं मला वाटत नाही. मतदारसंघातली संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही आमच्या सोबतच राहील याचा नक्की मला विश्वास आहे. आणि जे वरिष्ठ नेते जिल्ह्याचे आहेत, गिरीश भाऊ असतील, खासदार स्मिताताई वाघ असतील किंवा बीजेपीची सगळी मंडळी, यांच्याशी आमचं ट्युनिंग आधीपासून एकदम चांगलं आहे. त्याच्यामुळे जिल्ह्याचा न बोलता माझ्या मतदारसंघाबाबत जर बोलायला गेलो तर ह्या मतदारसंघात शिवसेना भाजपची बॉन्डिंग अत्यंत चांगल्या प्रकारे आहे.
तुम्ही गिरीश साहेबांचं नाव घेतलं, या सगळ्या मधल्या काळामध्ये तुमचं विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गिरीश साहेबांशी काही बोलणं झालं?
हम्म. नाही, बोलणं असं काही नाही झालेलं.
तिकीट वाटपावरून?
नाही, तिकीट वाटपावरून तर माझं काही बोलणं नाही झालं, पण वडिलांचं त्यांचे डायलॉग आहे.
बरं, आपल्या सगळ्या सेगमेंटचा आपला एक छोटासा पार्ट असतो तो म्हणजे रॅपिड फायर नावाचा. मी तुम्हाला दोन ऑप्शन देते देईल, त्यातलं तुम्हाला एक पटकन निवडायचंय. अं, मशाल का धनुष्यबाण?
धनुष्यबाण.
कमळ का धनुष्यबाण?
धनुष्यबाण.
सभापती का आमदार?
आमदार.
हिंदुत्व का विकास?
विकास.
ठाकरे का शिंदे?
शिंदे.
मला वाटतंय आपण बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरे या सगळ्या पॉडकास्टमध्ये कव्हर केलेली आहेत. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या हॅलो महाराष्ट्र टीमला जो वेळ दिला त्याबद्दल संपूर्ण टीमकडून मी आपला खूप खूप आभार आहे sir. Thank you so much.
धन्यवाद.